आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्षपदी प्रशांत डिक्कर यांची निवड, संभाजीराजे छत्रपती यांनी सोपवली राज्याची जबाबदारी. शेतकरी शेतमजुरांच्या प्रश्नावर आक्रमक लढणारे प्रशांत डिक्कर यांची स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी स्वराज्य पक्ष मध्यवर्ती कार्यालय पुणे येथे पक्षाचे सरचिटणीस धनंजय जाधव, अंकुशजी कदम यांचे प्रमुख उपस्थित प्रशांत डिक्कर यांची स्वराज्य पक्ष किसान आघाडीचे प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रशांत डिक्कर हे बुलढाणा जिल्ह्यातील तालुका संग्रामपूर लहानशा बोडखा गावातून समोर आलेले नेतृत्व आहे. कोणताही राजकीय वारसा नसताना परिस्थितीवर मात करीत 16 वर्षांपासून शेतकरी शेतमजुरांच्या प्रश्नावर संघर्ष करीत प्रशांत डिक्कर यांनी शेतकरी चळवळीच्या माध्यमातून राज्यभरात आपली ओळख निर्माण केली. राज्यात नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या आघाडीतील परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार म्हणून प्रशांत डिक्कर जळगाव जामोद मतदारसंघातून मैदानात उतरले होते. खंबीरपणे प्रशांत डिक्कर यांच्या पाठीशी संभाजीराजे सर्वशक्तीनिशी उभे राहिल्याने ही निवडणूक चांगलीच प्रतिष्ठेची ठरली होती. या निवडणुकीत प्रशांत डिक्कर निवडून आले नसले तरी मताधिक्य चांगले प्राप्त केले होते. त्यामुळे आजचा योगा योग असावा. वाढदिवसाचे औचित्य पाहून संभाजीराजेंनी प्रशांत डिक्कर यांना वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून स्वराज्य पक्ष किसान आघाडीचे प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती केली असल्याचे सांगितले आहे. राज्याची जबाबदारी मिळाल्याने महाराष्ट्रात स्वराज्य पक्षाच्या विस्ताराला एक मोठी वाट मोकळी झाली असून कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी लढाऊ नेतृत्वाला योग्य संधी मिळाली आहे. त्यामुळे राज्यभरातील सर्व स्तरातून कार्यकर्ते, शेतकरी व शेतमजूर वर्गातून प्रशांत डिक्कर यांचेवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तुम्ही MarathiMajha news पहिल्यांदाच पाहत असाल तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी लगेचच MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.